आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. 5 महिन्यापूर्वी विजेचा शॉक लागून जखमी झालेल्या बदलापुरातील नील नॉर्मनच्या अपघाताचा अहवाल लाल फितीच्या कारभारात अडकलाय. महावितरण, पोलीस प्रशासन आणि पालिका प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे अद्याप अहवालच तयार झाला नसल्यानं नील आणि त्यांच्या कुटुंबाची मदतीसाठी झुंज सुरू आहे. बदलापूरच्या बेलवली भागात राहणारा 13 वर्षाचा नील नॉर्मन हा 11 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या मित्रांसोबत इथल्या नानासाहेब धर्माधिकारी सभागृहाच्या मैदानात क्रिकेट खेळत होता. त्यावेळी क्रिकेटचा बॉल सभागृहावरील पत्र्याच्या शेडवर गेला. नील पत्र्याच्या शेडवर गेला असता त्याला महावितरणच्या हायटेन्शन वायरचा शॉक लागल्यानं तो गंभीररित्या भाजला गेला. त्यानंतर त्याच्यावर 10 छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यासाठी आतापर्यंत जवळपास 26 लाख रुपये खर्च झाले आहेत. नीलच्या कुटुंबियांची आर्थिक स्थिती अतिशय बेताची आहे. लोकवर्गणीतून त्यांनी 13 लाख रुपये जमवले, तसंच 8 ते 10 लाखाचं कर्ज काढलं. दरम्यान वारंवार मागणी करून महावितरणने अद्याप अपघाताचा अहवाल सादर केलेला नाही. महावितरणचे अधिकारी राजपूत पोलीस प्रशासनाकडे बोट दाखवत आहे, तर महावितरणने अद्याप पत्रव्यवहार केला नसल्याचं कारण पोलीस प्रशासनाकडून दिलं जात आहे. महावितरण आणि पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे नील नॉर्मनला न्याय कधी मिळणार असा सवाल उपस्थित होतोय. ज्या ठिकाणी दुर्घटना घडली त्या सभागृहावर बांधण्यात आलेली पत्र्याची शेड अधिकृत होती का? हे सभागृह नगरपालिकेच्या मालकीचं आहे, त्यामुळे हाय टेन्शनच्या वायरखाली पत्र्याची शेड उभारताना पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सर्व परवानग्या घेतल्या होत्या का? शेड बांधत असताना हाय टेन्शन वायर का हटवली नाही? हे प्रश्नही निरुत्तरितच आहे. यंत्रणाच्या या बेजबाबदार कारभाराचा फटका 13 वर्षाचा नील आणि त्याच्या कुटुंबियांना बसतोय. महावितरण आणि पोलिसांनी वेळकाढूपणा न करता लवकरात लवकर अहवाल द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
माझा मुलगा भाजून आज 5 महिने झाले, पण अजून कुठलंही सरकार त्याची जबाबदारी घेत नाही. म्हणजे ना नगरपालिका किंवा पोलीस प्रशासन किंवा MSEB या तिघा प्रशासनाकडे मी चकरा मारून मारून गेल्या 5 महिन्यात थकले. तर एकमेकांवर ते आपल्या जबाबदारी झटकत आहेत आणि आम्हाला नुसतं फिरवत आहेत. याच्यामध्ये आमचे आर्थिक नुकसान पण झाले, मुलाचं पण झाले आणि आम्ही आता आर्थिक संकटात पण सापडलो आणि खचून गेलो. तर ह्या माझ्या मुलाला न्याय कोण देणार आणि कसा हे लोक देणार आहेत मला अजून काही कळत नाही आहे. त्यांचा अजून अहवाल पण तयार झालेला नाही म्हणे. आणि आम्ही त्या राजपूत साहेबांना विचारतो तर ते सांगतात की FIRचं ते पाठवत नाही आहेत म्हणे, म्हणून आम्ही अहवाल नाही पाठवत. पोलीस म्हणतात की त्यांना आम्ही लेटर पाठवले पण ते पाठवत नाही. याच्यामध्ये आमची नुसती हेळसांड चालली आणि आम्ही मुलाला डॉक्टरकडे न्यायचं की त्याची फिजिओथेरपी करायची की इथे आम्ही ह्यांच्या पाठीमागे जायचं हेच काही कळत नाही. आता माझे मिस्टर कामाला नसल्यामुळे आमची आर्थिक अडचण खूप वाढलेली आहे. तर ह्याच्याविषयी न्याय कोण देईल आम्हाला?
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.